सर्वांनाच वाटते की माझे केस लांब, मजबूत आणि छान असावी, कारण खरं सौंदर्य हे केसामुळेच येत असते. पण आजकाल मार्केटमध्ये मिळणाऱ्या केमिकलयुक्त प्रोडक्ट्स, प्रदूषण, हार्मोनल चेंजेस या सर्वांचा परिणाम हा केसावर दिसू लागतो आणि एका काळानंतर हे केस गळणे ही समस्या इतकी मोठी होऊन जाते ना की नुसते हातात केस घेतली तरी केस हातात येतात आणि हे केस गळून गळून आपले जे केस आहेत ते विरळ दिसायला लागतात आणि घरामध्ये जिथे बघेल तिथे केससुद्धा दिसायला लागतात आणि हे सर्व कारणामुळे आपल्याला हळूहळू टक्कलसुद्धा पडते. आणि तुम्ही ह्या सर्व समस्यावरती खूप महागडे शॅम्पू, तेल वापरूनसुद्धा तुम्हाला काही परिणाम दिसले नसतील तर तुम्ही एकदा नक्की हे घरगुती उपाय करून बघा, खूप छान रिझल्ट येतो आणि ह्याच्यामध्ये कोणतंच केमिकल नाही आहे, तर त्यामुळे आपल्या केसांनाही काहीच हानी होणार नाही. चला तर मग बघूया ते कोणते असे घरगुती उपाय आहे ते आपल्या केसासाठी खूप फायदेशीर आहे. कढीपत्ता जो नेहमी आपल्या किचनमध्ये असतो आणि कढीपत्ता हा आपल्या केसासाठी खूप फायदेशीर आहे. कढीपत्ता केसाच्या वाढीसाठी, केस गळणे थांबवणे, केसामध्ये असलेला कोंडा हे सर्व समस्यावरती कढीपत्ता खूपच फायदेशीर आहे. दही केसासाठी एक उत्तम उपाय आहे. दहीमध्ये असलेले पोषक तत्वे केसांना मजबूत बनवते आणि त्यामुळे केस गळणेही थांबते. दहीचा वापर केल्यामुळे केसामध्ये असलेला कोंडा तो सुद्धा कमी होतो आणि त्यामुळे केस गळणे थांबतात आणि केस हळूहळू चमकदार दिसायला सुरुवात होते. त्यानंतर मेथीसुद्धा आपल्या केसासाठी खूप फायदेशीर आहे. मेथीमध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन हे सर्व पोषक तत्व असल्यामुळे आपल्या केसांना मजबूत बनवते आणि केस गळणे थांबवते आणि केसाला वाढसुद्धा छान होते. आणि ज्या ठिकाणी टक्कल पडलेलं आहे, केस विरळ झालेली आहे, तिथे नवीन केस यायला सुरुवातसुद्धा होते. आणि हे केसासाठी खूपच फायदेशीर असा हा हेअर मास्क कसं बनवायचं आणि ते कसं केसाला लावायचं हे सुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे तीन साहित्य आपल्या किचनमध्ये नेहमीच असतात, तर तेच साहित्याचा आपण वापर करणार आहोत. इथे एक वाटी हा कढीपत्ता घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या केसाच्या लेंथप्रमाणे कढीपत्ता वापर करायचा आहे. त्यानंतर हे मेथीदाणे रात्री पाण्यात भिजून ठेवायचं आहे आणि हे फ्रेश दही घेतलेलं आहे. फक्त एवढंच साहित्याची गरज आहे. त्यानंतर मिक्सरचा भांडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे मेथी त्यामध्ये टाकायचे. मेथीमधलं पाणी हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता आधी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दही घालायचं आहे. ह्याचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या केसाच्या प्रमाणे घ्यायचं आहे. इथे जे मेथीचं पाणी काढलेलं आहे ते त्यामध्ये थोडंसंच घालायचं आहे, कारण आपण दही पण घातलेलं आहे, तर आधीच त्यामध्ये जास्त पाणी घालू नका आणि कमीत कमी पाण्याचा ह्यामध्ये वापर करायचा आहे. आणि त्यानंतर मिक्सरचं झाकण लावून ते एकदा फिरवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीचं हे हेअर मास्क बनून तयार होते. आणि ते एकदा असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे जे हेअर मास्क आहे ते जास्त पातळही नाही आणि जास्त जाडसुद्धा ठेवायचं नाही आहे. इथे बघू शकतात की हे थोडंसं जाडसर आहे, तर त्यामुळे ना त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. तेच पाणी घालायचं जे आपण मेथीचं पाणी काढून ठेवलं आहे तेच त्यामध्ये घालायचं. ते एकदम थोडंसं मी त्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकून घेते आणि परत एकदा मिक्सरला ते फिरवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. अशा अजून खूप छान छान टिप्स घेऊन तुमच्यासोबत येणारच आहे. फिरवून घेतल्यानंतर ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि हे हेअर मास्क तुम्ही आठवड्यातून 2 वेळा लावू शकतात. हे लावण्याच्या आधी तुम्ही केसाला कंगवा फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे हेअर मास्क केसाच्या मुळापासून ते टोकापर्यंत व्यवस्थित हे लावून घ्यायचं आहे. आणि हे हेअर मास्क केसाला अर्धा किंवा 1 तास लावून ठेवायचं आहे. आणि हे हेअर मास्क तुम्ही 3-4 वेळा केसावर लावल्यानंतर तुम्हालाच त्याचे परिणाम दिसायला सुरुवात होईल. खरं सांगू तर ह्याचा मला खूप चांगला रिझल्ट आला आहे, म्हणून मी तुमच्याशी हे घरगुती उपाय शेअर केलेलं आहे. आणि हे हेअर मास्क लावून अर्धा तास किंवा 1 तास झाल्यानंतर तुम्ही जो शॅम्पू वापरतात किंवा कंडिशनर वापरतात त्याने हेअर वॉश करायचं आहे. आणि तुम्ही तुमच्या केसाच्या समस्यासाठी हे घरगुती उपाय नक्की करून बघा, कारण ह्या घरगुती उपायामध्ये कोणतेच आपण केमिकलयुक्त प्रोडक्ट्स वापरलेले नाही आहेत. जे काही आहेत ते घरगुती आहेत, त्यामुळे त्याचा रिझल्टसुद्धा तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि तुम्हीसुद्धा आधीपासून हे हेअर मास्क वापरतात आणि तुम्हालासुद्धा ह्याचे रिझल्ट दिसले आहे तर नक्की कमेंट्स करून सांगा. आणि हे घरगुती उपाय जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणी आणि ज्यांना केसाच्या अशा अनेक समस्या आहेत त्यांना नक्कीच शेअर करा. आणि असे खूप सारे घरगुती उपाय टिप्स आपण ह्या चॅनलच्या माध्यमाने घेऊन येणार आहे, तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमच्या मनात काही केस गळतीवर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही नक्की विचारू शकता, त्याच्यावर तुम्हाला कमेंट्समध्ये उत्तर मिळतील.